हॅलो सर्वांना, सर्वात प्रथम श्री स्वामी समर्थ. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला एक लास्टला प्रश्न विचारला आहे, तो प्रश्न काय आहे ते बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. तर चला, आयांच्या ओपन हाऊसला जाण्यासाठी होते मी आता रेडी. तर हे बघा, आता फायनली तयार तयार तर झाले मी, आता चालले आयांच्या स्कूलमध्ये. कसं आहे ना, मु ओपन हाऊस मुलांचं असतं पण टेन्शन पॅरेंट्स लोकांना असतं. तर मला तिथे गेल्यानंतर कळेल मार्क्स वगैरे, तर मी आल्यानंतर तुमच्याशी शेअरच करेल. तर बहुतेक म्हणजे आ, स्कूलमध्ये गेला ना तर व्हिडिओ वगैरे अलाउड नाही आहे, त्यामुळे मी त्या तिथले तुम्हाला काही दाखवू शकणार नाही. नंतर आल्यावर आता आल्यावर आता भेटू आपण. बघा, एक छोटीशी बॉटल आहे ना घेतली मी सोबत भरून. मी कुठेही जाताना म्हणजे पा सोबत पाणी घेतेच. तर चला आता आम्ही निघालो आहे आयांच्या स्कूलला जायला. आयांचं स्कूल जवळच आहे, म्हणजे वॉकेबल आहे, त्यामुळे मला बस आणि रिक्षाचं असं काही टेन्शन नसतं. तर हे बघा, येऊन पोचलो आपण आयांच्या स्कूलमध्ये. स्कूल छान आहे, बिल्डिंग वगैरे मोठे आहे आणि बाहेरून मला जेवढं शूट करायला मिळालं आणि मला कोणी बोललं नाही, त्यामुळे मी बऱ्यापैकी शूट केलं आहे. तर आयांच्या स्कूलला ना हॉस्टेल पण आहे, हे आहे हॉस्टेल. आणि इकडे ना आत्ता कॉलेज म्हणजे कॉलेज कॉलेज बांधले त्यांनी, आत्ताच बांधकाम बहुतेक पूर्ण झालं आहे कॉलेजचं, म्हणजे पुढच्या वर्षापर्यंत कॉलेज चालू होईल. आणि मैदान तर बघा ना किती मोठं मैदान आहे ना, छान वाटतं हो स्कूलला, म्हणजे असं मोठं मैदान असलं तर मुलांना खेळायला वगैरे, आणि जेव्हा असे म्हणजे हे होतात ना खेळ वगैरे तर छान वाटतं. हे आहे एक छोटंसं गेट, जिथून आहे ना बस आणि व्हॅनला जाण्या येण्यासाठी बहुतेक म्हणजे एंट्री आहे. तर हे बघा, आता हे आहे एंट्रन्स स्कूलचं, जिथे जिथून मुलं क्लासला म्हणजे क्लासरूममध्ये वगैरे जाण्यासाठी. इथेही मला शूट करताना कोणी बोललं नाही, त्यामुळे मी घेतलं. आणि मला ना हे शूट घ्यायचंच होतं, जे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं किती छान स्टॅट्यू आहे बघा इथे. हा मला ना खूप आवडतो. या म्हणजे यांना बघून मुलं कसे इन्स्पायर होतील ना, तर अशा प्रकारचं स्कूल आहे. आता मी सगळ्यात पहिले जाते आयांचे पेपर बघायला, त्याने काय कसं केलं आहे ते.
तर हे बघा, आता आम्ही आलो आहे आयांच्या ओपन हाऊसवर. खूप म्हणजे खूप गरमी बाहेर, एकदम म्हणजे घामाघूम झाले बघा. अवतार म्हणजे बघायला मिळतच असेल तुम्हाला कसं झालं आहे. आता <laughs> आयांनी शाळेत काय काय केलं, आयांच्या काय कंप्लेंट, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे ओपन हाऊसला गेले त्यांना आयांना कसे मार्क्स पडले. तर आयांना खूप छान मार्क्स आहे, म्हणजे एक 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 दोन दोनच कमी आहे, बाकी सर्व व्यवस्थित मार्क्स आहे आयांचे.
इंग्लिशमध्ये ट्वेंटी आउट ऑफ ट्वेंटी, सगळ्यात मध्ये ट्वेंटी आउट ऑफ ट्वेंटी आहे गाईज, पण फक्त मॅथ्समध्ये थोडेसे कमी आहेत.
अजून थोडेसे नाईन्टीन
एक ते हा नाईन्टीनच पडलेत, म्हणजे थोडं समजून घ्या गाईज मॅथ्समध्ये.
आणि ई व्ही एस कशाला ते गाय ते कशाला समजून घेतील, तुला अभ्यास करायचा आहे.
हा हा हा
हां चला आता मस्त, आता काय आणलंय मी आयांसाठी ना, आता फ्रँकी घेतली आहे, आता मी त्याला देते ती फ्रँकी खायला.
फ्रँकी गाईज बघू शकता अशी अशी.
बाकी आता बोलू पुढे.
तर हे बघा, फ्रँकी आणली होती, फ्रँकी खाऊन झाली. त्यानंतर ना कपडे भिजवलेले कपडे धुवून घेतले पहिले. शाळेमध्ये गेले होते मी आज ओपन हाऊसला, पण ना मला तुमच्याशी एक बोलायचं आहे. तो म्हणजे हा विषय की काय झालं ना की मी म्हणजे आयांचा आयांचा जो वर्गातला एक मुलगा होता ना तो आणि ते म्हणजे त्याची आई आणि मी एका शेजारी बसलो होतो, आम्ही पेपर चेक करत होतो. तर आयांना मार्क्स तर चांगलेच होते, तसं तो त्याने बघितलं ना मागे सांगितलं ओरडून की हो मला चांगले. तसं मी दरवेळेस जाते ना, मला आयांच्या मार्कांचं टेन्शन नसतं, आयान करतोच अभ्यास. पण तसं मी थंबनेलवर दिलं आहे, तसं थंबने माझा थंबनेल तर तुम्ही वाचला असणार. मला आलं होतं थोडं टेन्शन की माझं आयांकडे म्हणजे ह्या यूट्यूबच्या याच्यामुळे माझ्या आयांकडे काही दुर्लक्ष होतं आहे की काय, मी त्याच्या अभ्यासाकडे लक्ष नाही देते, पण तसं काही नाही. ओव्हरऑल म्हणजे सगळं व्यवस्थित चालू आहे. आयांना जसे मार्क्स पडायचे तसेच पडताय. आयांनी छान सपोर्ट केला आहे मला त्या बाबतीत. पण झालं काय ना की म्हणजे ती जी लेडीज बाजूला बसली होती ना, ती आयांचे मार्क्स बघून आहे ना तिच्या मुलाला खूप बोलत होती आणि म्हणजे ओरडत होती असं की बघ त्याचे मार्क्स कसे, तुझे मार्क्स कसे, तुला अभ्यास नाही करता येत का, तू पण तर ह्या वर्गात शिकतो, मग तू कसं काय, तुझे मार्क्स एवढे कसे कमी असू शकता वगैरे. आणि त्यात काय झालं ना की टीचरनी त्यांना आवाज दिला आणि टीचरनी त्या मुलाची कंप्लेंट केली की नाही हा लक्ष नाही देत, म्हणजे हा मस्ती करतो वगैरे असं. तर आणि त्यात काय झालं, मीही मलाही टीचरने आवाज दिला, मीही गेले तर टीचरने मला ते सांगितलं की नाही आयान पण ना जरा मस्तीच करतो आणि एका ठिकाणी वगैरे बसत नाही असं. तेही मला थोडं वाईट वाटलं, पण ना मी काय केलं ते फक्त टीचरच्या समोर ऐकून घेतलं आणि शांत राहिले, त्यावर मी काहीच रिॲक्ट नाही झाले. पण ती लेडीज एवढी रिॲक्ट झाली ना की म्हणजे ती त्या मुलाला तिथेच खूप काही काही बोलायला लागली आणि तिथेच रागवायला लागली. मग इतर पण पॅरेंट्स होते, तर तो मुलगाचा चेहरा ना एकदम म्हणजे असा तो एकदम शांत होऊन गेला होता. पण काय माहिती ना मला त्या ठिकाणी असं वाटलं की नाही, तिने ना तिथे नव्हतं बोलायला पाहिजे. मला माहिती हो प्रत्येक पॅरेंट्सची अशी इच्छा असते की आपल्या मुलाला व्यवस्थित मार्क्स पडले पाहिजे, म्हणजे तो हुशार म्हणजे आपला मुलगा हुशार पाहिजे, शाळेमध्ये त्याने लक्ष दिलं पाहिजे. कोणत्या पॅरेंट्सला नाही वाटत सांगा बरं. तसंच माझी इच्छा म्हणजे माझी तीच इच्छा आहे. पण मग आता असं काही नाही ना की म्हणजे आयांना मार्क्स खूप पडले म्हणून आयान एकदम ऑलराऊंडर आहे, आयांबद्दल काही कंप्लेंटच नाही आली. आता केलीच ना टीचरनी कंप्लेंट की आयान पण खूप मस्ती करतो वगैरे असं. तसंच त्या त्या मुलाबद्दल पण आहे. पण ना त्या मुलाचं एक सांगू का, तिथेच आहे ना टीचर बोलल्या की नाही पण ना याची ड्रॉइंग खूप चांगली हं, मग ते एक पॉझिटिव्ह त्या लेडीजने घ्यायला पाहिजे होतं ना. तसं आता ठीक आहे आयांची आयांची नाही ड्रॉइंग चांगली, पण मग आयन बाकीच्या सब्जेक्टमध्ये हुशार आहे, मग तो मुलगा त्या सब्जेक्टमध्ये नाही तर मग तो बाकीच्या म्हणजे ड्रॉइंगमध्ये हुशार आहे. तर असं सगळेच तर मुलं म्हणजे ऑलराऊंडर असू शकत नाही ना, सगळ्याच गोष्टींमध्ये सगळेच मुलं हुशार असू शकत नाही ना, थोडं म्हणजे खालीवर तर राहू शकतं ना. तसं पॅरेंट्सनी माझं काय मत आहे समजून घ्यायला पाहिजे. आणि जेव्हा मुलांबद्दल कंप्लेंट्स असेल किंवा आता जसे मार्क्स वगैरे कमी पडले तर त्याच्या आईने ना त्याला घरी जाऊन बोलायला पाहिजे होतं, ओरडायला पाहिजे होतं, असं माझं तरी मत होतं. यावर तुमचं काय मत आहे हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा.
की तिथे मी बरोबर आहे की मी माझ्या मुलाला येऊन घरी रागवले, किंवा ती लेडीज बरोबर आहे की तिने तिथेच त्या मुलाला ओरडायला सुरुवात केली सर्वांसमोर, मग याचा परिणाम त्या मुलावर काय झाला असेल, याबद्दल तुम्ही मला नक्की कमेंट करा आणि नक्की मला सांगा. बस आजच्या व्हिडिओमध्ये आवडला असेल तर लाईक करा, मला कमेंट करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.